रामकृष्ण हरी. सज्जन हो, आपणापुढे आज मनुष्य हा कुठल्या ना कुठल्या तरी छंदामध्ये असतो. मनुष्य हा छंदी फंदी असतो. तर छंदासंदर्भामध्ये आज आपणापुढे हा भाग सादर करणार आहे. आणि एक छंद असा आहे की माणसाला तो देव माणूस करतो, त्याला आध्यात्मिक छंद म्हणतात. त्याच्यामध्ये बऱ्याचशा शाखा आहेत. आणि दुसरा छंद भौतिक आहे, त्याच्यामध्ये खेळ आहे, साहित्य आहे, संगीत आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे छंद असतात. आणि काही छंद असतात ना माणसाला सैतान बनवतात, म्हणजे मदिरापान आहे, जुगार आहे, भामटेपणा आहे, कळी लावणं, पक्ष फोडणं, नाना प्रकारचे अशा प्रकारचे घातक छंदसुद्धा असतात. तेव्हा असा काही छंद धरा की ज्याच्यामुळे माणसाचे भवबंध तुटून जातील आणि माणूस हा देवमाणूस होईल, असं संत म्हणतात. संत सांगतात की असा छंद धरा. ऐसा धरी छंद जेने तुटतसे भवबंध. याविषयी एक उद्बोधक आणि प्रेरणादायक कथा आपणापुढे मांडतो आहे. ती नवनाथ ग्रंथातली कथा आहे आणि ती कथा मैनावती, गोपीचंद, जालिंदर अशा या तीन भूमिकेमध्ये आत्ता आपल्यासमोर आहे. तेव्हा त्रिलोचन नावाचा राजा आणि त्याची राणी ही मैनावती. अकाली निधन झालं राजाचं, ऐश्वर्य संपन्न राजा, पण काळ कोणाचं ऐश्वर वगैरे पाहत नाही. जैसा का उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेत असे. तो केव्हा झडप घालीन आणि केव्हा माणसाला संपवेल सांगता येत नाही. तेव्हा त्या त्रिलोचन जो राजा होता तो अकाली त्याचं निधन झालं आणि मैनावतीला वैधव्य प्राप्त झालं. पण तिचा एकुलता एक मुलगा अति गुणसंपन्न असा होता, सुंदर होता आणि मग त्याच्याकडे राज्यकारभार आला. तो राज्यकारभार त्याने इतका फुलवला, इतका बहरला तो की त्याच्या स्वरूपावर आणि त्याच्या कर्तबगारीवर भाळून हा हजारो नव्हे सोळाशे स्त्रियाने त्याच्याबरोबर लग्न केलं आणि सुसंपन्न तो सगळा राज्यकारभार चालवीत होता. आणि त्या मुलाचं नाव गोपीचंद. असा राज्यकारभार चालता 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 मैनावतीला असं वाटलं की आपण आपल्या जीवनाचं कल्याण केलं पाहिजे, जीवन सार्थकी लागलं पाहिजे आणि ते अध्यात्माशिवाय नाही. आणि त्या जर अध्यात्म आपल्याला माहीत करायचं असेल तर गुरुशिवाय ज्ञान नाही. कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट. गुरुशिवाय कोण आपल्याला रस्ता सांगणार? आणि म्हणून तिला गुरुचा ध्यास लागला. आणि गुरुचा ध्यास लागल्यानंतर कोण आपल्याला भेटणार? ऐसे कैशियाने भेटती ते साधू कधी भेटतील असा ध्यास लागला असता एके दिवशी ते आपल्या महालामध्ये गच्चीवर केस वाळीत बसली असताना एक साधू रस्त्याने चाललेला आहे आणि गवताचा जो मोळे आहे, गवताचा भारा तो डोक्यावर आणि चाललेला आहे तो गल्लीतून. तिने वरून पाहिलं की अरे हा साधू तेजपुंज दिसतो आहे आणि त्रिशूळ हातामध्ये आहे, भगवी वस्त्र आहेत, हातामध्ये कमंडलू आहे वगैरे असं साधूच्या वेशामध्ये आणि तेजपुंज असणारा तो साधू. आणि गवताचा जो भारा होता तो असं वर आणि अंतर त्याचं म्हणजे अध्यंतरी चाललेलं आहे. तिने बारीक निरीक्षण केलं आणि तिचं आकर्षण वाढलं की हां, हा साधू काहीतरी सिद्ध पुरुष आहे, हा योगी आहे, हा आपल्या जीवनाचं कल्याण करू शकतो, यालाच गुरु करायचं. आणि म्हणून तिने मनामध्ये निश्चय केला. आणि मग हा राहतो कुठं, काय करायचं? मग तिने एका दासीला बोलून घेतलं. तिची जीवलग आणि विश्वासू दासी होती. तिला म्हणले, का गं तू एक काम कर, हे तो जो साधू चालला आहे ना, ते बघ आत्ता गेला आहे बघ तो पुढे, तर हा साधू आणि त्याचं तेज आणि त्याचं ते चमत्कार आणि त्याचं ते सगळं सिद्ध पुरुष असायला पाहिजे आणि त्याला आपल्याला भेटायचं आहे, तो कुठं राहतो, काय करतो, हे सगळी माहिती मिळवून आण. आणि मग त्या दासीने त्याची सगळी माहिती मिळवून आणली आणि राणीला सांगितलं की तू आपल्या गावाच्या शेजारी हागंदारी ज्याला आपण म्हणतो, घाणेरडी वस्तू वस्ती जी आहे त्या वस्तीमध्ये तो राहतो आहे. उकिरडा आहे शेजारी, उकिरड्याच्या शेजारी त्याने आपली झोपडी बांधलेली आहे, त्याचं नाव जालिंदर आहे. हो का, बरं बरं. म्हणले मग आज आप आपण रात्री त्याला भेटायचं आहे, तो माझ्याबरोबर आजच्या दिवस चल. आणि झालं मग पंचारती बरोबर घेतली, काही भेटवस्तू घेतल्या आणि रात्री, कारण लोकापवाद इतका चमत्कारिक असतो ना, तर त्याला टाळून जायचं आहे म्हणून रात्री उशिरा आपण जाऊया अकरा बाराच्या दरम्यान साधूला भेटायला. आणि मग थोडंसं वेषांतर वगैरे करून त्या दोघीजणी कपडे वगैरे नेहमीपेक्षा थोडे वेगळं घालून तिथे त्या सगळे साहित्य घेऊन गेल्या. गेल्यानंतर पाहिलं तर ते ध्यानस्थ होते जालिंदरनाथ. ध्यानस्थ असल्यामुळे त्या थांबल्या काही वेळ आणि थांबल्यानंतर मग त्याची काही वेळाने समाधी उतरली. यांनी नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर त्याने डोळे उघडून त्यांच्याकडे पाहिलं आणि तो एकदम चित्रासारखा थक्क झाला. कोण तुम्ही, एवढ्या रात्री कशा आलात, काय पाहिजे तुम्हाला?
तेव्हा मैनावतीने हात जोडले, महाराज मी मैनावती, तिने सगळा परिचय सांगितला आणि माझी आज ही अशी इच्छा आहे, आपल्या जीवनाचं जर कल्याण करायचं असेल, कृतार्थ व्हायचं असेल तर संताशिवाय सद्गुरूशिवाय मार्ग नाही. कौन बतावे बाट गुरुबिन. तर आपण माझे गुरु व्हा, मला तत्वज्ञान सांगा, परमार्थ म्हणजे काय, माया काय, ब्रह्म काय, हे सगळ्या गोष्टी मला समजून सांगा. मला सत्संग संग सत्संगतीने ब्रह्मज्ञान द्या आणि माझा स्वीकार करा महाराज. तिने नम्र विनंती केली. तेव्हा तो रागवल्यासारखं केलं ग जालिंदरनाथाने. म्हणले हे असं असतं काय म्हणाले, हे त्याला तपश्चर्या करावी लागते, सेवा करावी लागते. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस तत्वदर्शिनः. हां, तेव्हा सेवा केल्याशिवाय आणि तप केल्याशिवाय ते ज्ञान मिळत नाही. म्हणजे महाराज जे काय करायचं असेल ते मी सर्व करीन, पण मला कृतार्थ करा आणि मला अनुग्रह द्या. बरं बरं म्हणाले, त्यासाठी तुला सेवा करावी लागेल. हो म्हणले महाराज, करणार सेवा. झालं. आणि मग त्या तिची निष्ठा, तिची श्रद्धा पाहून तिला अनुग्रहित केलं, अनुग्रह दिला, तत्वमसी महावाक्याचा उपदेश केला. तिने गुरु महाराजांना ओवाळलं आणि झालं, भेटवस्तू वगैरे दिल्या, नमस्कार केला. आणि एवढ्या सगळ्या ज्ञानामध्ये तत्कथनम तत्चिंतनम याच्यामध्ये दोन चार तास गेले आणि पहाटे चारच्या आतमध्ये त्या परत आल्या. आणि मग अशा रोजच्या रोज त्या त्या जालिंदरनाथाकडे जाऊ लागल्या आणि ते ज्ञान, त्यांची ती सत्संगती आणि त्याच्यामुळे जीवन कृतार्थ होत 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 गेलं. जीवनाचे कोडे उलगडत गेले, दुःख कमी होत होत गेलं, आनंदाचं भरतं वाढत गेलं. असं होता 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 बरेच दिवस झाले आणि बरंच दिवस झाल्यानंतर मग तिला पूर्ण ज्ञान झालं. आणि पूर्ण ज्ञान झाल्यानंतर ती कृतार्थ झाली. हां, त्यागात शांतीनंतरम जी शांती आहे, परमशांती, ती शांती तिला प्राप्त झाली. आणि ती कृतार्थ झाल्यानंतर गुरु महाराजांनी तिला आशीर्वाद दिला आणि ती ब्रह्मज्ञानामध्ये आनंद उपभोगू लागली. असा हा पहिला भाग झाला. संत म्हणतात, आईसा धरी छंद जेने तुटतसे भवबंध. त्या मैनावतीचे सगळे भवबंध तुटले, एक एक भवबंध शिथिल झाला, ब्रह्मज्ञानाची पूर्ण गाठ बसली. ऐसा धरी छंद, छंद धरायचा ना तर असा धरा, जेने तुटतसे भवबंध.
मैनावतीस छंद लागला, जालिंदर गुरु तिने केला, उपभोगी ब्रह्म आनंदाला ऐसा धरी छंद, जेने तुटतसे भवबंध. असा काहीतरी छंद धरा ज्याच्यामुळे आपल्या जीवनाचं कल्याण होईल, जीवन आनंदमय मंगलमय होईल. आणि असा छंद पूर्ण होण्यासाठी आणि जीवन बदलण्यासाठी सत्संगतीची पूर्ण आवश्यकता आहे आणि ते करावी तातडी परमार्थाची असं संत सांगतात. हा भाग इथे संपूया आणि दुसरं जे राहिलेलं उर्वरित चरित्र आहे ते दुसऱ्या भागामध्ये सांगूया. आता इथेच थांबूया. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरे.